नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे आजकालच्या मुलांना कितीही काही करून दिलं तरी आठवड्यातून एकदा पिझ्झा, बर्गर असं गोष्टी मागतातच. आता ह्या गोष्टी हेल्दी नाही आहेत, पण कधीतरी खायला खायला काय हरकत आहे. जर ते मागत असतील तर आपण घरी पण बनवू शकतो बाहेरचा खाण्यापेक्षा. तर काही नाही, आपण मैद्याचा पिझ्झा बनवतो, मैदा बेसचा, त्याच्यापेक्षा ब्रेडचा पिझ्झा अगदी छान लागतो आणि पटापट पण तयार होतो, कच्चा राहण्याचा संबंध येत नाही. आता त्यासाठी मी इथं काय केले, आपलं पिझ्झा सॉस घेतला आहे, टोमॅटो केचप, मियोनीज आणि आपलं हे रेड चिली घेऊन सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतले. आता कांदा बारीक चिरून घेतला आहे, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, त्याच्यामध्ये ओरेगॅनो टाकलेत, चिली फ्लेक्स टाकलेत आणि हे आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी दोनशे पन्नास ग्रॅम पनीर टाकलेलं आहे. पावशेर पनीर घेतले कारण इथं लहान मुलांची पिझ्झा पार्टी असल्यामुळे जास्त पनीर आणलं होतं मी. तर पनीर आपल्याला त्याच्यामध्ये खिसायचं आहे, थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, कारण हा झाला आपला बेस जो आपल्याला ब्रेडवर फिल करायचं आहे. आता काय करायचं, आपण ब्रेडला बटरमधून व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे ब्रेडला आणि त्याला जो आपण सॉस तयार केला आहे तो सॉस लावायचा आहे आणि हे जे फिलिंग आहे ते त्याच्यामध्ये भरायचं आहे. ह्याला म्हणू शकतो आपण सँडविच, पण आहे हा पिझ्झाच. तर ते फिलिंग आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि वरून चीजसुद्धा ठेवायचं आहे. चीजमुळे पिझ्झ्याला छान चव येणार आहे. इथं थोडंसं चीज वापरलेलं आहे मी, जास्त चीजी आवडतो त्यांनी जास्त चीजी पिझ्झा तयार केला तरी चालेल. वरून बघू शकता ब्रेडचा आपण परत बेस लावलेला आहे, चीज ठेवलेला आहे मी इथं. तर एक विनंती आहे, आपण जर आपल्या नवीन चॅनलवर स नवीन असाल आपल्या नवीन चॅनलवर तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे जे सँडविच मेकर आहे हे मी मीशोवरून मागवलं होतं अडीचशे रुपयामध्ये, तर तुम्ही पण मागवू शकता. याच्यामध्ये सुद्धा फास्ट पिझ्झे होतात, एक चार ते पाच मिनटामध्ये आपलं सँडविच पिझ्झा तयार होतो. तर वरून खालून दोन्ही साईडनं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे बेस. तुम्ही असं पण करू शकता किंवा तव्यावर जरी शेकले तरी व्यवस्थित असे पिझ्झे तयार होतात. काही पिझ्झे मी सँडविच मेकरमध्ये बनवले कारण मुलांची घाई चालली होती, काकू द्या मला, काकू द्या खायला म्हणून. तर काही पिझ्झे मी आपल्या सँडविच मेकरमध्ये बनवले. हा एक आहे भरपूर चीजने भरलेला जो पिझ्झा आहे, तो स्पेशल एका मुलासाठी होता. तो म्हणला काकू मला जास्त चीजवाला द्या, त्याच्यासाठी हा जास्त चीजवाला पिझ्झा आपण तयार केलेला आहे. आता बघू शकता तुम्ही की हे जे सँडविच मेकर आहे याने खूप फास्ट सँडविच किंवा पिझ्झा तयार होतो. दोन्ही साईडने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मीशोवर सर्च करू शकता, खूप छान असे पिझ्झे किंवा सँडविचेस तयार होतात. तर बघू शकता एवढे आपल्याकडे सँडविच पिझ्झे तयार झालेले आहेत. तर मस्त सगळ्यांना सर्व केले, सगळ्यांना फार आवडले. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा.